रोज रोजचे ऑनलाईन लेक्चर्स करून खूप कंटाळा आला होता आणि आज जरा पाऊसही कमी झालेला, त्यामुळे मग कसलाच विचार न करता गाडी काढली आणि भाऊसोबत मी निघाले वाघोबा घाटात फेरफटका मारायला. आणि तोच एपिसोड मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार, मी Gauri Patil. आपला आजचा व्हिडिओ आहे वाघोबा घाटावर. तर आता मी आणि भाऊ आम्ही निघालो आहे. तर waghoba ghat चहाड्यापासून साधारणतः तीन ते चार किलोमीटर अंतरावर आहे आणि Palghar पासून सात किलोमीटर असेल. तर अशा प्रकारे Palghar आणि चहाड्याच्या मध्ये वसलेला हा waghoba ghat तोच आपण आज पाहणार आहोत. पाहिला वाघोबाचा घाट, वळणा वळणाची गवाट, धावते झाडी घनदाट, स्वच्छ रस्ते हिरवे काठ. हे समोरचं दृश्य पाहून कोणालाही याच ओळी आठवतील. आम्ही संध्याकाळी साधारणतः साडेचार ते पाचच्या दरम्यान निघालो. ऊन उतरतीला आली होती, त्यामुळे मग निसर्ग गडद होत जात होता आणि मी हे निसर्गाचं सौंदर्य मात्र डोळ्यात साठवत होते. आणि अशा प्रकारे निसर्ग न्याहाळता न्याहाळता आम्ही घाटात असलेल्या धबधब्याजवळ पोहोचलो. कार पार्क केल्या केल्या बरीच माकडं कारभोवती गोळा झाली. गाडीतून बाहेर पडल्यावर खूप छान वाटलं. हळूच एक सुंदरशी वाऱ्याची झुळूक येऊन गेली. कार थोडी लांबच पार्क केलेली, त्यामुळे मग माकडांची मजा बघत बघत आम्ही धबधब्याजवळ पोहोचलो. तर अशा प्रकारे मी आता धबधब्यावर पोहोचलेलीच आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता. धबधबा पाहता क्षणी खूप हायसं वाटलं, छान वाटलं. घाटमाथ्यावरून पावसाचं पाणी पायथ्याशी घेऊन येणारा हा स्वच्छ आणि निर्मळ पाण्याचा धबधबा कित्येक मन प्रसन्न करून टाकत असेल नाही? पाण्याचा स्पर्श जेव्हा पायाला झाला तेव्हा जाणवलं की पाणी खूप गार आहे. तो थंडगार स्पर्श आणि आजूबाजूला वाहणारी गार हवा यामुळे मन अजूनच प्रफुल्लित होत होतं. काळ्या खडकांवर आपटणारं, धोधो वाहत खाली येणारं पांढरं शुभ्र पाणी पाहण्यात मज्जाच वाटत होती. माकडांचा येणारा आवाज, खळखळाट करत खाली येणारं पाणी, वारा आल्यावर सळसळणारी हिरवीगार पानं आणि या सगळ्याला साथ देणाऱ्या पक्ष्यांचा किलबिलाट, सगळं जणू जुळून आलेलं. आणि मी मात्र या सगळ्याचा पुरेपूर आनंद लुटत होते. हे सगळं अनुभवत होते, पाण्याशी खेळत होते आणि हळूहळू निसर्गात हरवून जात होते.
घाट रस्त्यावरून बऱ्याच वाहनांची ये-जा चालू होती, परंतु या भव्य निसर्गासमोर त्या वाहनांचा आवाज मात्र नगण्यच होता. पाण्यातील गारवा आणि नितळपणा मनात साठवून मी पुढे निघाले. त्यानंतर गाडी मंदिराजवळ पार्क केली आणि मी पुढच्या धबधब्याजवळ चालतच निघाले. त्या धबधब्यापेक्षा या धबधब्याची रचना बरीच वेगळी आहे. लहान मोठ्या खडकांनी मिळून तयार झालेला हा धबधबा घातकच आहे आणि म्हणूनच मी वर न जाता खालूनच तो पाहत होते. तर आता आम्ही दुसऱ्या धबधब्यावर पण जाऊन आलो आणि आता मंदिरात आलोय. तर हे इथे वाघोबाचं मंदिर आहे, म्हणूनच या घाटाला waghoba ghat असं म्हटलं जातं. तर अशा प्रकारे मी या मंदिरात आता दर्शन घ्यायला आलेली आहे. पूर्वी हे मंदिर थोडं वेगळं होतं, पण मागच्या एक दोन वर्षात ते आता डेव्हलप केलं आहे. वाघोबाची मूर्ती तशीच शंकराची पिंडही या मंदिरात आहे. तर दर्शन घेऊन आता आम्ही इथे बसलोय आणि एक मुद्दा मला तुमच्यासमोर मांडायचा होता. कदाचित योगायोगाने आज ती वेळ आलेली आहे. तर आम्ही जेव्हा घाटाच्या परिसरात फेरफटका मारत होतो तेव्हा आम्ही असं पाहिलं की काही माणसं माकडांना आयतं खायला देत होते आणि माझ्या मते माकडांना आयतं खायला देणं चुकीचं आहे, कारण असं म्हणतात की ज्याने जन्म दिलाय तो जगायलाही शिकवतो. निसर्गाने या सगळ्या जंगली प्राण्यांची निर्मिती केलेली आहे आणि म्हणूनच निसर्गाचा ते एक भाग आहेत आणि स्वतःचा उदरनिर्वाह स्वतः करण्याची क्षमता या माकडांमध्ये उपजतच असते आणि म्हणूनच आपण त्यांची लाईफस्टाईल चेंज करण्याचा प्रयत्न करू. जंगलात प्रत्येक सीझनला वेगवेगळी फळं पिकत असतात आणि म्हणूनच या माकडांना आपल्या मदतीची गरज कधी नव्हती आणि भविष्यातही कधी नसेल असं मला वाटतं. तर स्वावलंबी माकडांना परावलंबी बनवण्याचा प्रयत्न करू नका, त्यांना त्यांचं त्यांचं जगू द्या. माकडांना नॅचरली जे अवेलेबल असतं, म्हणजे जे कोणत्याही आर्टिफिशियल प्रोसेसमधून गेलेलं नसतं, ते फूड खायची सवय असते. आपण त्यांना चिप्स आणि बिस्किट या सगळ्या गोष्टी देतो, त्यामुळे त्यांच्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला म्हणजेच पचनसंस्थेला त्रास होऊ शकतो, त्यांना वेगवेगळ्या व्याधी होऊ शकतात आणि त्याचप्रमाणे माकडांना आयतं खायची सवय लागते, मग ते स्वतःच विसरून जातात आणि म्हणूनच कोणीतरी आपल्याला आणून देईल अशा आशेने मग ते शोधत शोधत गावाकडे जातात आणि मग गावात खूप सारी गावात खूप सारं नुकसानही करतात आणि या सगळ्याला फक्त माणूसच कारणीभूत आहे. तुम्ही इथे या, निसर्गाचा आनंद घ्या, वेगवेगळी ठिकाणं पहा, निसर्गात हरवून जा, माकडांचीही मजा बघा, पण त्यांच्या आयुष्यात ढवळाढवळ मात्र करू नका, कारण तो अधिकार माणसाला नाही आहे. आपण जेव्हा माकडांना खायला देतो तेव्हा आपल्याला वाटतं की आपण पुण्याचं काम करतोय, पण तसं नाही आहे. आपण त्यांची लाईफस्टाईल चेंज करत असतो, त्यांना परावलंबी बनवत असतो आणि याचा त्रास माकडांबरोबर पुढे आपल्यालाही होणार आहे, किंबहुना होतोय. आपण लावलेल्या सवयीमुळे ही माकडं आपल्याकडून अपेक्षा करतात आणि त्यांना हवी असलेली गोष्ट मिळाली नाही की मग मानवी वस्तीकडे येतात आणि उपद्रव करतात. याचे दुष्परिणाम आपण अनेक पर्यटन स्थळी, तीर्थक्षेत्री पाहतोच. त्यामुळे या गोष्टीला वेळीच आळा घालणं गरजेचं आहे. चहाडे ग्रामपंचायत अंतर्गत येथे बोर्ड लावलेले आहेत, पण त्याचा काहीच उपयोग झालेला नाही. माकडांना वाचता येत नाही, पण येथे येणाऱ्या माणसांनाही वाचता येत नसेल, हा प्रश्न मला प्रत्येक वेळी पडतो. निसर्गाचा समतोल राखणं गरजेचं आहे. प्रशासनाने आणि वनविभागाने तरी या गोष्टीची दखल घ्यावी अशी अपेक्षा आहे. आपण जेव्हा माकडांना खायला देतो तेव्हा आपला हेतू चुकीचा नसतो, पण नकळतपणे आपल्याकडून ही चूक घडत असते आणि त्या चुकीची जाणीव करून देणं, आपला निसर्ग जसा आहे तसाच जपणं हे माझं कर्तव्य आहे. म्हणून मी हा मुद्दा आज तुमच्यासमोर मांडला आहे. चला तर मग स्वतःपासून सुरुवात करूया आणि माकडांना स्वावलंबीच बनवूया. तुम्हाला जर माझे विचार पटले असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा. तुमची एक कमेंट माझ्यासाठी खूप पॉझिटिव्हिटी देऊन जाते पुढच्या सगळ्या व्हिडिओज बनवण्यासाठी. अशा प्रकारे मी बराच वेळ मंदिरात बसले, आजूबाजूचा निसर्ग पाहिला. आणि मग घरी निघाले. तर आता साधारणतः सात वाजलेत आणि आत्ताच आम्ही घरी पोचलो. थोडा उशीर झाला आहे, थोडा अंधार झाला आहे, पण खूप छान वाटतंय. Waghoba ghat एक्सप्लोअर केला, निसर्गाचा अनुभव घेतला. आपल्यापैकी बरेच जण या परिसरातून रोज ये जा करत असतील, पण आपण हे सौंदर्य एवढ्या जवळून कधी न्याहाळत नाही, पण तेच बघण्यासाठी लांब लांब मात्र जातो. तर आपल्या या परिसराला मुबलक प्रमाणात वृक्षधन लाभलेलं आहे आणि तसंच निसर्ग सौंदर्याने नटलेला हा आपला घाट आहे आणि तो न्याहाळला पाहिजे असं मला वाटतं. त्याचप्रमाणे माकडांच्या मुद्द्यावर सुद्धा विचार करणं फार गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. तुम्ही मला इंस्टाग्रामवरही फॉलो करू शकता, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.